अक्कण माती चिक्कण मातीअशी माती सुरेखबाई, ओटा तो घालावा घालावा असा ओटा सुरेखबाई, जात ते रोवाव रोवाव असं जात सुरेखबाई, गहू ते दळावे दळावे असे गहू सुरेखबाई, सपीठ काढावे काढावे असे सपीठ सुरेखबाई, करंजा कराव्या कराव्या अशा करंजा सुरेखबाई, तबक्यात भराव्या भराव्या असे तबक सुरेखबाई, शेल्याने झाकावे झाकावे असा शेला सुरेखबाई, पालखीत ठेवावा ठेवावा अशी पालखी सुरेखबाई, माहेरी धाडावी धाडावी असे माहेर सुरेखबाई, खेळाया मिळते मिळते असं सासर दाडगबाई, कांडून कांडून काढीते काढीते.
चांदण्या रात्री भुलाबाई जागवल्या, सासू पुसे सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई कानातल्यांचा जोड काय केला काय केला, हरवला हरवला, तुमचं काय जाते माझ्याच बापाने घडविला घडविला. चांदण्या रात्री भुलाबाई जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई नाकातल्यांचा जोड काय केला काय केला, हरवला हरवला, तुमचं काय जाते माझ्याच बापाने घडविला घडविला. चांदण्या रात्री भुलाबाई जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई गळ्यातल्यांचा जोड काय केला काय केला, हरवला हरवला, तुमचं काय जाते माझ्याच बापाने घडविला घडविला. चांदण्या रात्री भुलाबाई जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई कमरपट्ट्यांचा जोड काय केला काय केला, हरवला हरवला, तुमचं काय जाते माझ्याच बापाने घडविला घडविला. चांदण्या रात्री भुलाबाई जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई पाटलांचा जोड काय केला काय केला, हरवला हरवला, तुमचं काय जाते माझ्याच बापाने घडवला घडविला. चांदण्या रात्री भुलाबाई जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई तोड्यांचा जोड काय केला काय केला, हरवला हरवला, तुमचं काय जाते माझ्याच बापाने घडवला घडविला. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होता बत्ता, भुलोजीला लेक झाला नाव ठेवा दत्ता. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती माती, भुलोजीला लेक झाली नाव ठेवा स्वाती. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती मूर्ती, भुलोजीला लेक झाली नाव ठेवा कीर्ती. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती आरती, भुलोजीला लेक झाली नाव ठेवा भारती.
अडकीत जाओ खिडकीत जाओ खिडकीत होती चाबी, भोलोजीला लेक झाली नाव ठेवा बॉबी. अडकीत जाओ खिडकीत जाओ खिडकीत होती साबू, भोलोजीला लेक झाला नाव ठेवा बाबू. अडकीत जाओ खिडकीत जाओ खिडकीत होत्या कब्बशा, भोलोजीला लेक झाली नाव ठेवा अश्लेषा. अडकीत जाओ खिडकीत जाओ खिडकीत होते कॅलेंडर, भोलोजीला लेक झाला नाव ठेवा अलेक्झांडर. अडकीत जाओ खिडकीत जाओ खिडकीत होत्या पीना, भोलोजीला लेक झाली नाव ठेवा मीना. अडकीत जाओ खिडकीत जाओ खिडकीत होती बशी, भोलोजीला लेक झाली नाव ठेवा शशी. अडकीत जाओ खिडकीत जाओ खिडकीत होता हिरा, भोलोजीला लेक झाली नाव ठेवा मीरा. अडकीत जाओ खिडकीत जाओ खिडकीत पाय घसरला, भोलोजीला लेक झाला साखर पेढा विसरला. बानाबाई बाना परदेसी बाना, गाणे संपले खिरापत आणा. आणावी आणावी शंकराने आणावी, वाटावी वाटावी पार्वतीने वाटावी.